Nrutyamalhar दोन हजार पंचवीस गायन, वादन आणि नृत्याची एक अनोखी राज्यस्तरीय स्पर्धा. ही स्पर्धा इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. हो, पण कुठे? तर नृत्य मल्हार ही स्पर्धा दिनांक तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान पुणे येथे संपन्न होणार आहे. तेव्हा मंडळी, अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा: nine nine seven five four five zero seven two five. शालेय मुलांसाठी भव्य रंगमंचाबरोबरच उत्कृष्ट sound, light, L E D screen आणि मल्टी कॅमेरा शूटिंगसारखी अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध करून देणारी एकमेव स्पर्धा. आणि हो, आपला नृत्य मल्हार हा भन्नाट यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यावर तर तुमचा परफॉर्मन्स दिसणार आहे.
ओ सैया तेरा ट्रिपी ट्रिपी
हिक्की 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 हिक्की
ट्रिपी ट्रिपी सैया तेरा ट्रिपी ट्रिपी।
हिक्की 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 हिक्की। सैया निमोड़ी हमरी बैया, हाय मैं तो मर गई दया, वो दे गए हमका हिक्की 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 हिक्की। सैया निमोड़ी हमरी बैया, हाय मैं तो मर गई दया, वो दे गए हमका हिक्की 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 हिक्की। पगला ऐसा कर डाल के सैया, नाचे है ताता थैया, नाचे है जैसे हिप्पी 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 हिप्पी।
ठुमरी जब गाती और ठुमके लगाती गोरी, मेरे होठों से बाजे सिटी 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 सिटी। ओ सैया तेरा ट्रिपी ट्रिपी, ओ सैया तेरा ट्रिपी ट्रिपी।
हिक्की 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 हिक्की
पसंद आई धुन?
Yeah. हो गन का शॉट लागेलू, हो गंदा थॉट लागेलू, हो बेबी हॉट लागेलू, now tell me what to do. हो गंदा शॉट लागेलू, हो गंदा थॉट लागेलू, हो लॉलीपॉप लागेलू, now tell me what to do. हो गंदा शॉट लागेलू, हो गंदा थॉट लागेलू, हो लॉलीपॉप लागेलू, now tell me what to do.
Hickey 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 सैया के।
तेव्हा चला भेटूया नृत्य मल्हार दोन हजार पंचवीसला.